नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगरे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला मी ज- नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, लोकस्वराज्य आंदोलन महाराष्ट्र खंबीर नेतृत्व तथा मार्गदर्शक रा- प्राध्यापक रामचंद्र भरांडे सर या ठिकाणी गेल्या तीन दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची परिस्थिती बऱ्यापैकी खालावलेली आहे. आतापर्यंत कुणीही आलेलं नाही असं अ, कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी पाहू शकता की त्यांच्या प्रमुख मागण्या काय काय आहेत ते. एस सी आरक्षणात अबकड वर्गीकरण, संवैधानिकरित्या अ, संवैधानिक अधिकार, बेमुदत आमरण उपोषण आहे. आपल्यासोबत आहेत फरांडे सर, यांच्यासोबत आलेले काही कार्यकर्ते, जाणून घेऊया. सर, केव्हापासून बसलेले आहेत आणि कुणी कुणी, कोण कोण येऊन भेटी दिलेल्या आहेत?
हे उपोषण प्रांतिक आहे आणि एक जुलैपासून या उपोषणाची सुरुवात झालेली आहे. अ, सामाजिक वंचित माणसाच्या न्याय अधिकाराच्या ज्या मागण्या आहेत, अ, सध्या महाराष्ट्राच्या अ, सरकारचं अधिवेशन चालू आहे आणि आम्ही घेतलेले मुद्दे हे समाजाच्या अतिशय जिव्हाळ्याचे मुद्दे आहेत आणि म्हणून आज तीन दिवसापासून अ, शासनाचा कुठलाही प्रतिनिधी या ठिकाणी येऊन भेट दिलेला नाही किंवा चर्चेला कोणीही आलेलं नाही. आणि म्हणून आमची इथल्या प्रशासनामार्फत अ, सत्ताधारी किंवा विरोधक असतील त्या सर्व राज्यकर्ते मंडळांना विनंती आहे की अधिवेशनामध्ये हा मुद्दा उपस्थित व्हावा, जेणेकरून अ, वीस पंचवीस वर्षापासून हा अनुसूचित जाती आरक्षणाच्या अबकड वर्गीकरणाचा मुद्दा अ, सरकारकडे प्रलंबित आहे. अ, जे लहुजी साळवे अभ्यास आयोग गठीत झाला होता त्या अभ्यास आयोगाने तशी स्वतंत्र शिफारस केलेली आहे आणि त्याच्यामध्ये अ, वर्गीकरण व्हावं, अ, परंतु आजपर्यंत त्याच्यामध्ये त्या आयोगामध्ये ब्याऐंशी शिफारसीची मांडणी करण्यात आली होती. हे प्रांतिक उपोषण गेल्या एक तारखेपासून चालू झालेलं आहे. या मागण्या सामान्य माणसाच्या अ, अतिशय जिव्हाळ्याच्या या मागण्या जर समजा सरकारने याच्याकडे दुर्लक्ष केलं तर येणाऱ्या काळामध्ये हे उपोषणाच्या अनुषंगानं अतिशय तीव्र अशा प्रकारचं आंदोलन या ठिकाणी होणार आहे, याची दक्षता सरकारने घ्यावी असा आमचा सरकारला इशारा आहे.
जे आरक्षण होते, राजर्षी शाहू महाराज होते, त्यांनी कोल्हापूर संस्थानामध्ये सुरुवातीला आरक्षण ठेवलं होतं. ह्याचं असं कारण होतं की जे मागास आहेत त्यांना सामाजिक प्रवाहामध्ये सर्वांच्या सोबत यावं ही त्यांची अपेक्षा होती. त्यानुसार ते आरक्षणात आरक्षण करण्यात आलं होतं. ते ह्या ठिकाणी झालेलं नाही. येशी अनुसूचित जातीमध्ये एकूण एकोणसाठ जाती आहेत. त्या एकोणसाठ जातीमध्ये ते प्रत्येकापर्यंत हा आरक्षणाचा लाभ मिळा गेलेला नाही. प्रत्येकाला आरक्षणाचा लाभ मिळू शकला नाही. त्यामुळं ह्या ठिकाणी उपोषणाची गरज भासत आहे. त्या त्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून लोकस्वराज्य आंदोलन महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पदयात्रा, मोर्चे, आंदोलनं, उपोषणं असे करत आले आहेत. परंतु शासनाने लेखी निवेदन देऊन, लेखी समज काढून त्याच्यावर कोणताही कार्यवाही केलेली नाही. त्याच्यामुळं आणखी ह्या ठिकाणी कलेक्टर ऑफिस पुढे नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आमरण उपोषण ठेवलेलं आहे. आजचा तिसरा दिवस आहे. शासनाचं प्रतिनिधी कोणीही या ठिकाणी आलेलं नाही. इथून पुढे जर या काळामध्ये जर असं झालं नाही, कोणी आलं नाही, तर ह्या उपोषणाचं तीव्र असं स्वरूप निर्माण होईल आणि संपूर्ण महाराष्ट्र एकत्र होऊन सरकारच्या विरोधात उभा टाकेल. हे सरकारनं ह्याच्या विरोधाची खबरदारी घ्यावी ही शासनाला या उपोषणाद्वारे विनंती करत आहे. भरांडे बढ़ो, भरांडे सर तुम आगे बढ़ो, लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्य आंदोलनाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, क्रांतिगुरु लहुजी साळवेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा फुलेंचा, महात्मा फुलेंचा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. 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 विजय असो.
हम सब हम सब भरांडे सर तुम आगे बढ़ो, भरांडे सर तुम आगे बढ़ो.
एक है. एक है. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.